विशेषतः महाराष्ट्रात गर्भसंस्कार हा विषय उच्चारला गेला की लोकांना असं वाटतं की गर्भसंस्कार म्हणजे एखादा धार्मिक विधी. पण खऱ्या अर्थानं गर्भसंस्कार म्हणजे कोणता धार्मिक विधी नाहीये, तर गर्भसंस्कार म्हणजे त्या गर्भवती महिलेचं नऊ महिन्यांसाठी happy, active, creative, energetic, peaceful, stable, positive आणि कन्सिस्टंट असणं म्हणजे गर्भसंस्कार आहे. ठराविक म्हणजे गर्भसंस्कारांचा उच्चार केल्यानंतर ठराविक जाती धर्मासाठी केले जाणारे हे संस्कार आहेत का? गर्भसंस्कार हा विषय खऱ्या अर्थानं आईचा आणि बाळाशी निगडीत असणारा हा विषय आहे, जिथे बाळ आईच्या प्लासेंटाला जोडलं गेलेलं आहे.
बरोबर.
म्हणून आईच्या भावनांवरती जर का काम केलं तर निश्चित त्याचा परिणाम गर्भातल्या त्या बाळावरती होत असतो. आणि त्यासाठी फक्त शारीरिकदृष्ट्या नाही तर मानसिक, भावनिक आणि बौद्धिकदृष्ट्या सुद्धा कणखरता देण्याचं काम या त्या स्त्रीला, गर्भवती स्त्रीला कणखरता देण्याचं काम या नऊ महिन्यांमध्ये केलं जातं आणि या प्रोसेसलाच आपण गर्भसंस्कार म्हणतो.
ओके.